यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से, मंजिल आएगी नजर साथ चलने से. <laughs> हे राम कृष्ण जगन्नाथ, ये क्या हो गया? ओ थांब भेंडी, गाडीला साथ घे. आता मित्रांनो, इंटरकॉमवर आमचा एकदम गहन विषय चालला आहे लग्नाला घेऊन, कारण आता इथे समोर केतन पण बॅचलर आहे, मी पण बॅचलर आहे, ऑलमोस्ट आमचं सेम एज. आणि आता घरात आमचे लग्नाचे विषय चालू आहेत आणि तेच आमचं आता जरा माहितीची देवाणघेवाण होते, मुलगी कशी पाहिजे, काय पाहिजे. तर आता <laughs> केतनशी बोलत होतो की बाबा तुमचं कास्टमध्ये कसं असतं, काय असतं. तर आता मला नेमकं काय आलं की सिंधुदुर्गाच्या पोरांना पोरी का नाही मिळत. म्हणलं ह्या गुजराती पोरांनी दोन दोन कणकवलीतल्या पोरी पटवून ठेवल्या आहेत. बोलो मला खरंच टाईम नसतो पोरगी म्हणजे पटवायला वगैरे. तर मी त्याला बोललो बाबा तुझ्याकडे एवढा टाईम आहे तर मला एक पटवून दे, मला कंटाळा आलाय. <laughs> इंटरकॉमची आहे ना ही अशा पद्धतीची मजा आहे मित्रांनो, कारण ट्रॅव्हलिंग पण होते, गप्पा गोष्टी होत आहेत. म्हणजे बाईकवर आपल्याला आपलं एक असतं ना, आपण एक्सक्यूज देतो अरे बाईकवर असेल तर एकटे एकटा काय राईड करणार, गप्पा कारमध्ये आपण गप्पा गोष्टी करत जातो. पण इंटरकॉम हे एक छोटंसं डिव्हाइस आपण अटॅच केलं ना की तो जो बॅरियर आहे तो बॅरियर निघून जातो. म्हणजे आता मस्त आमच्या गप्पा गोष्टी चालल्या आहेत पर्सनल आयुष्याबद्दल, कामाबद्दल, राईडबद्दल, तर बरेचसे ना विषय मिळत आहेत. जसं आता गोवापर्यंत क्रॉसिंग केलेली आहे, जस्ट नियर बाय 80 किलोमीटर. आणि माउंटेन रेंज दिसते, म्हणजे जी सह्याद्री माउंटेन रेंज आहे ते आधी म्हणजे आपल्या गुजरातीपासूनच तो दख्खन एरिया आपण जो म्हणतो ना तो गुजरातच्या बॉर्डरपासूनच स्टार्ट होतो. तर त्यामुळे इथे ते माउंटन दिसणं, त्यामुळे इथे माउंटन दिसणं हे साहजिकच आहे. आणि हे लेफ्ट साईडला जे माउंटन दिसत आहेत, आता मगाशी राईटला एक थंब टाईप गेला जो आपल्याला कर्नाटकची आठवण करून देतो. लेफ्ट साईडला तर हा आहे, तर कॅमेरा जस्टिफाय करणार नाही, पण हा आपल्याला कळसुबाई शिखर आहे ना, म्हणजे शिखर ज्या पद्धतीचं आहे सेम तसंच दिसतंय. म्हणजे बऱ्यापैकी रोड आपल्याला आहे ना व्यस्त ठेवतो, नजाऱ्यामध्ये म्हणा, रोडवर म्हणा. आणि थोडंसं आपण बिझी असलो ना तरी लक्ष देऊन गाडी चालवणं गरजेचं आहे, कारण रस्ता थोडासा रिस्कीच आहे. कारण राईट साईडला ऑलमोस्ट डिवायडर उडालेले आहेत, म्हणजे भयंकर ॲक्सिडेंट इथे होत असतील. ब्रेकफास्ट राईड करायची असेल तर ही लेफ्ट साईडला आहे आपल्या बायकर्स लोकांची पंढरी, आणि बरेचसे बायकर्स इथे ब्रेकफास्ट राईडसाठी येतात.
सो आता जस्ट औरा क्रॉस केला आहे आणि औरा इथून म्हणजे माझ्या घरापासून बरोबर 100 किलोमीटरवर आहे. म्हणजे आता 98 किलोमीटर म्हणजे नियर बाय 100 किलोमीटरवर आहे. फक्त इथे हा ट्रकचा जरा गोतावळा आहे, जरा टेन्शन आहे. आणि जेव्हा तीन तीन ट्रक जेव्हा लेन पकडून चालतात ना, पूर्ण रोड ब्लॉक होतो आणि पुढे रोड पूर्ण खाली असतो. तर बाय the way मंडळी, ही महाराष्ट्राची चेकपोस्ट आता इथे लागलेली आहे. इकडे मोठे मोठे व्हेकल्स आहेत, त्यांची जनरल चेकिंग करून पुढे या गुजरातमध्ये पाठवल्या जातात गाड्या. तर आता इथून आपण जी एक्झॅक्ट बॉर्डर आहे ती क्रॉस करणार आहे आणि एकदम पद्धतशीर पद्धतीने गुजरातमध्ये एंटर करणार आहे. पण मी काय बोलतो केतन, हे चेकपोस्ट क्रॉस केल्यावर पण काही गावं ही महाराष्ट्रामध्ये येतात ना, की आता प्रॉपर गुजरात चालू होईल? हां, full right, full right, full right, full right. Okay okay, great. Up. Oh my God, mind boggling. This road is only for us. बघितला, रायडर लोकांना एवढी स्पेशल VIP road दिली आहे आणि हे बिचारे गरीब ट्रक ड्रायव्हर्स. <laughs> गाडी अशा ठिकाणी लाव जिकडून आपल्याला गाडी दिसली पाहिजे. दिसते ना इथून? बायाचे कुठे आलो आपण? Oh my God, oh freak, पाय. आता आम्ही आलोय वापीच्या पुढे. मस्तपैकी आता इथे करणार आहे नाश्ता. वाजले आहेत, वाजले किती रे? वाजले आहेत 10:45. पायामध्ये आहे जखम आणि जी देते मला खूप त्रास. आता वापीकडे जवळजवळ एक तासाचा ब्रेक गेला आमचा. नाश्ता तर आमचा 15-20 मिनिटातच झाला होता, पण हा जो माझा पाय आहे तिकडे मी निगाड घालतो. तिथे मागच्या आठवड्यात एक छोटीशी जखम झाली होती आणि ती जखम आता आहे ना लिटरली पॅडला अशी चिपकून होती. त्यामुळे कसं ते खूप म्हणजे बोलतात ना भरपूर पेन आणि त्रास होत होता. मग आता मेडिकल किट आपल्या टँक बॅगमध्ये असल्या कारणाने जस्ट चेंजिंग रूममध्ये जाऊन फटाफट बोलतात ना ड्रेसिंग केली आणि आता जरा रिलीफ वाटतं आहे. सो गुड टू गो. आणि आता सुरत. हा बाबा, एक तास गेला इकडे, एक काय 1.5 तास गेला, पण एक मोठं काम झालं. पायाची जखम आहे तिला जरा बोलतात ना बँडेज वगैरे लावून मस्त क्लिअर करून घेतलं, नाहीतर इतक्या रस्त्यात पूर्ण जखमी चिटकूनच होती. ठीक आहे, आता आपला डायरेक्ट स्टॉप असणार आहे सुरतला. ऐ ग देवा, स्वामी समर्थ पांडुरंगा. आता आपण चाललो आहे सुरतच्या दिशेने आणि आज आपला पहिला स्पॉट असणार तो म्हणजे स्वामी समर्थ यांचा सुरत येथील मठ. सुरतचा मठ ही आता कल्पना कशी आली, जेव्हा आम्ही दादरच्या मठात जातो तर त्या मठामध्ये एक सुरतचा मठ म्हणून स्वामींची प्रतिमा आहे. तर आता आपण ह्याच रूटने चाललो आहे तर बोललो ह्या मठला पण व्हिजिट करूया, एकंदरीत बघूया कसा मठ आहे तो. गुजरात बॉर्डरला बोलतात ना बऱ्यापैकी महाराष्ट्र कम्युनिटी आणि बरंचसं मिक्स क्राऊड आहे. जसं मुंबईमध्ये मिक्स क्राऊड आहे, म्हणजे सगळे UP साईडचे, राजस्थानी आहे, गुजराती आहे, मराठी आहे, जस्ट लाईक that इथे पण सेम तोच प्रकार आहे. मग त्यामुळे इथे घरासारखंच वाटेल. पण आता एक्झॅक्ट इंटर केलं ना गुजरातमध्ये तर तिकडच्या वाईब काय असतील ते जरा बघायचं आहे. गुजरातमध्ये येताच गुजराती कावळा हागला. गुजरातमध्ये गुजराती कावळ्याने आमचं स्वागत केलेलं आहे. आम्हाला वाटलं मोठं जंगी स्वागत होईल. पेट्रोल फिल करतोय नाही ना? चल लेटेस्ट गोज मग. All clear boy. 8 वाजता गाडी काढलेली सकाळी आणि आता वाजत आले जवळजवळ 1:30 आणि 1:30 वाजेपर्यंत आमचं 221 म्हणजे 250 किलोमीटर तुम्ही पकडा. माझं 221, माझ्यापासून त्याचं घर 20 किलोमीटर, ते ॲड ऑन आहेत. पण टाइमपास करत फुल राईडची एन्जॉय करतो. आणि लेफ्ट साईडला हा ऊसाच्या बागा, हे अनएक्सपेक्टेड होतं, मला माहिती नव्हतं की गुजरातमध्ये ऊस ह्याचं प्रोडक्शन होतं चांगलं आहे. म्हणजे बारामती एक माहिती होतं ऊसासाठी फेमस, पण गुजरातमध्ये पण हे जे गाव आहे ते ऊसासाठी फेमस आहे. चला, हा आता जस्ट आलेलो आहे सुरतमध्ये, एंट्री केली आहे आणि सुरत सिटीचा नजारा असा काहीतरी. आता मागे एकदम प्रॉपर सिटी होती आणि हा जरा थोडा थोडा धारावी एरियासारखा वाईब देतोय. आता मंदिराच्या जवळच आहे, तर मंदिराकडे जाऊन आता बोलूया आपण, कारण इकडचा रस्ता आणि इकडचा हायजीन काही दाखवण्यासारखं नाही आहे. बघू.
सुरतमधली घरं. हां, आलो. काय क्लास घर आहेत यार. हे राईट साईडचं बघ, किती जुनं स्ट्रक्चर आहे. अरे यार, इकडे सगळीच जुनी स्ट्रक्चर आहेत. क्लास वाटतंय. <laughs> गल्ली बघ कशी वाटते हो. म्हणजे किती जुनं आहे बाई, जवळजवळ 50 वर्षापेक्षा जास्त आहे. कुठे? चल. ओके, स्वामी समर्थ मठ सूरत, welcome to Surat. गाडीचे मला तर जागा भेटली. चल, तू तुझं बघ.
मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच स्वामी भक्तांनी दादर येथील स्वामी मठास अवश्य भेट दिली आहे आणि आपल्या या मठातच स्वामींची मूळ प्रतिमेच्या उजव्या बाजूला स्वामीची सुरत येथील स्वामी प्रतिमा पाहायला मिळते. होय होय, आज आपण तीच प्रतिमा आपल्या ह्या डोळ्यांनी प्रत्यक्षात पाहणार आहोत. मुंबईमधील दादर येथील श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा मठ अलीकडे दादर मठ या नावाने ओळखला जातो. हा मठ श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराज सुरतकर यांनी 29 मे 1910 साली स्थापन केला. समस्त स्वामी भक्त मुंबईकरांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तिमार्गाकडे वळवण्यामध्ये दादर मठाची पर्यायाने श्री बाळकृष्ण महाराजांची मोठीच भूमिका राहिली आहे. आजही या दादर मठात महाराजांनी सुरू केल्याप्रमाणे विविध धार्मिक उत्सव, स्वामींची दैनंदिन आरती तसेच दर गुरुवारी आणि शनिवारी भजनांची परंपरा अखंडपणे आजही जोपासली जात आहे. 1910 साली दादर मठ स्थापन झाल्यानंतर 1911 साली महाराजांनी सुरत येथे आपल्या राहत्या घरी सिंहासन करून त्यात समर्थांचे अवशेष घालून त्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक सुबक अशी मूर्ती स्थापना करून मठ स्थापना केली. स्वामींच्या या प्रतिमेकडे एकवार बघत असताना साक्षात दत्तांची अनुभूती होते आणि एक विशिष्ट शक्ती जाणवू लागते. डोळे पाणावून जातात आणि मन भक्तिभावाने भरून जाते. अशा वेळी स्वामी गीताचे दोन कडवे अगदी मनाला भेदून जातात. अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो, अंतरंगी रंगलेले स्वरूप मी पाहतो, स्वरूप पाहतो स्वामी मठामध्ये नांदतो, स्वामी मठामध्ये नांदतो. असा हा सुरतमधील स्वामी समर्थांचा मठ प्रत्येक स्वामी भक्ताने अवश्य पाहावा. चला तर मग, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री सद्गुरू बाळकृष्ण महाराज की जय.
स्वामींचं दर्शन झालेलं आहे. आणि आता इथून आता जे पहिले जे लोकेशन होतं गुजरातमधलं ते सक्सेसफुली पार झालं. थोडंसं डायसी होतं, कारण मी काय आधी ह्याची कुठे एवढी माहिती नव्हती की ह्याचं टायमिंग काय ओपनिंगचं वगैरे. पण thanks to this Gujarati boys, हे जे समोर आपले मित्र बसलेत ह्यांनी खूप मदत केली. तू तर आपला आहे रे, समजलं, त्यामुळे काय बोलायची गरज नव्हती, पण ग्रे टी शर्टवाल्यांनी खूप मदत केली. चल भाई thanks. हाँ, आपका नाम भूल गया?
तुषार.
तुषार ना, ठीक है, याद रहेगा ज़िंदगी में. <laughs> चलो. आता हे शंकराचं मंदिर पण आहे ना, हे पण खूप जुनं आहे इकडे, दुरेश्वर महादेव मंदिर. शंभो शंकरा, शंभो शंकरा करुणागरा जग. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला आता हे डेस्टिनेशन झालं, आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. मेरा 100 रुपये में फुल कर देना. हाँ होता है, मुंबई में तो होता है. हाँ, 276 टोटल किलोमीटर झालं आहे घरापासून. त्यामध्ये एक आपला सुरतमधला स्पॉट आपण कंप्लीट केला आहे, स्वामी समर्थांचा मठ. आणि आता आम्ही डायरेक्ट चाललो आहे ते म्हणजे SOU अर्थातच स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. तर स्टॅच्यू ऑफ युनिटीला आता जाण्यासाठी जवळजवळ 132 किलोमीटर आहे, म्हणजे आपले 2 तास कुठेच नाही गेले. आणि इथे जरा थोडंसं ट्रिकी रोडवर चालू होणार आहे, कारण आता हा रोड मला पूर्णतः नवीन असणार आहे आणि ह्या रोडमध्ये आपण रेग्युलर असल्यामुळे सुरुवातीला गाडी आरामात काढू, कारण मला आतापर्यंत मी म्हणजे बोलतो ना कॉन्फिडंट होतो सुरतपर्यंत, कारण सुरतला आपण 4 वेळा फेरफटका मारला आहे आणि भले तो किती वर्षानंतर का असेल ना, पण तो एक कॉन्फिडन्स असतो. पण आता इथे आहे ना, हा एरिया, इकडचं वातावरण सगळ्यात सगळ्यात नवीन आहे, तर त्यामुळे आता थोडंसं काळजी घ्यावी लागेल. मॉर्निंगपासून केतन लीड करतो आहे आणि मी टेल करतो आहे. टेल म्हणजे मागचा भाग मी बघतोय सगळं, मागचं इंजिन माझ्याकडे आहे. आणि अशा पद्धतीने आमचा हा एक लाईनअप आहे. भले 1 असून दे, 2 असून दे, 3 असून दे, 4 असून दे, लाईनअप it's matter. हा, तुम्ही एका लाईनअपमध्ये जात असाल तर एकदम सिस्टमॅटिकली राईड कंप्लीट होते. हां, थोड्या वेळासाठी इकडे तिकडे झाला ठीक आहे, पण परत येऊन आपली लाईन, जसं की आता बघा हा परत आला आणि एक लाईन मेंटेन केली, कारण त्याला लीड करायचं आहे. थोडंसं मध्ये मिसमॅच झालं, पण त्याने पुन्हा येऊन आपली जागा घेतली.
आता ह्या हायवेची रजा घ्यावी लागणार, कारण आता जवळजवळ मांडवा, हा बघा लेफ्टला मांडवा लागला आहे आणि इथून पुढे आपल्याला राईट मारायचा आहे टुवर्ड्स SOU. So बघूया आता केतन कसा गाईड करेल. ओ my God, it's नाही नाही, हा बाईकवाला रॅपमध्ये येतो आणि तो समोर कारवाला पण रॅपमध्ये येत होता, माने डायरेक्टच बाहेर गाडी घातला. असं असतं, लक्ष ठेवावं लागतं. पण केतन एक आहे, इकडे जर राईड करायची आहे ना तर आपली काळजी आपल्यालाच घ्यायची आहे. मला वाटतं हा प्रकार सगळ्याकडे चालत असेल, म्हणजे जिथे जातो ना ॲज अ रायडर म्हणून आपल्याला स्वतःची काळजी आपल्याला पण घ्यायची आणि त्यांची काळजी पण आपल्यालाच घ्यायची आहे. वाव, कापसाची शेती पहिल्यांदा बघितली यार. आई शपथ, थांबून बघायला पाहिजे होती यार. कापसाची शेती मी एवढं जाऊन नाही बघितली कधी. थांब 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 थांब, येताना बघायला भेटेल का? इथूनच येणार का आपण? पण काय दिवसा असो रात्र, इथून नाही येणार आपण, इथून येणार. भाई बघा कापसाची शेती. हो हो, येताना बघूया आता. हा भाऊ बोलतोय, येताना बघू. पण बरं वाटलं असं काहीतरी वेगळं बघितल्यावर. कापसाची शेती सहजासहजी अशी महाराष्ट्रात म्हणजे मी अजूनपर्यंत बघितली ना कुठे. हो ना, महाराष्ट्रात पण होत असेल ना कुठेतरी. अजिबात नाही असं नाही, कुठेतरी होत असणार, बघायला पाहिजे. बकरीला बघितल्यावर मला माझ्या रँचोची आठवण आली रे. बिचारा बकरीसारखाच दिसतो एकदम गोंडस. सकाळी उठल्यावर आहे ना <laughs> जायला देत नव्हता. बोलतो बोलतो मालिक मैं आपकी जुदाई सहन नहीं कर सकता मालिक. तो बांड्यासारखा, मालिक आपकी जुदाई बर्दाश्त नहीं होगी मालिक. मैं बोला मैं तेरी जुदाई बर्दाश्त कर लूंगा बांडिया, तू जा. रँचो रँचो भावा, I miss you बेटा. पहिल्यांदा असं म्हणजे घरच्यांना तर नॉर्मली एवढं मिस करत नाही, पण हे फर्स्ट टाइम असं वाटतंय की रँचोला खूप मिस करतोय. चला, एक सुसू ब्रेक नंतर राईड पुन्हा कंटिन्यू. आणि आतापर्यंत आहे ना, म्हणजे इथून पुढे असा प्लॅन आहे की काहीतरी एक हॉटेल बघायचं, तिथे स्टे करायचा. फक्त चिंताग्रस्त गोष्ट एकच आहे की सॅटर्डे आहे, विकेंडला आहे आणि आता बरीचशी लोकं इथे स्टॅच्यू ऑफ युनिटीला येतात, तर मिळणं मुश्किल आहे, पण मिळणार, कुठे ना कुठेतरी मिळणार.
समझस, इधर थोड़ा सस्ता मिलेगा और जगह अवेलेबल मिलेगा. वहाँ पे अभी थोड़ा है ना ये हुआ रहेगा, फिलअप हुआ रहेगा. चलेगा. गुजराती बोलशील तर जरा बेनिफिट पडेल. એ હમણાં પાટી એના હમણાં ડો આમાં બે એક દિવસનું રાતાને કાઢવાનું, તો આમના માટે કંઈ ડિસ્કાઉન્ટ માટે અમે નવસારી છે.
3 hours later.
गुजरातमध्ये आलोय आणि खमंग ढोकळा ट्राय नाही केला तर काय गुजरातमध्ये आलात? इकडे मागे बघा,
सही है. गुजरात में गया और खमन ढोकला नहीं.
खमंग ढोकला फूड, गुजराती
મુંબઈથી આવ્યા.
गुजरात માં આવ્યા ને ખમણ ઢોકળા એટલે ના ખાધું તો પછી શું ખાધું?
फूड.
શું ખાધું? અમે આવ્યા બંને મુંબઈથી. મેરે કો ભૂખ લાગી, ખાવાના શું? મેં ચલો પેલા ખમણ ખાય.
हा
ખમણ ના ખાધું તો હું ખાધું?
ओरिजिनल.
એ બધું અહીંયા ઓરિજિનલ જ છે.
અરે, કઈ વાંધો નહીં, આપો આપો, જગ્યા કરી આપો.
નહીં નહીં, કઈ નહીં, ચાલશે. જા.
खाऊन जा. सो फायनली मित्रांनो, हॉटेल रूमवर आलो आहे व्यवस्थित. म्हणजे आता आमचं जवळपास 420 किलोमीटरचा टप्पा पार पडला आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी जे मार्केटमध्ये गेलो होतो, जिथं आपण खमंग ढोकळा खाल्ला होता, त्या मार्केटच्या जवळपासच आपलं हॉटेल आहे. आणि तो जी प्लेस आहे त्याचं राजपिपला म्हणून त्या जागेचं नाव आहे. आणि ती जागा स्टॅच्यू ऑफ युनिटीपासून फक्त 30 किलोमीटर आधी आहे. त्यामुळे सॉर्टेड आहे इथून सगळं, कनेक्टिव्हिटी वगैरे आहे आणि बऱ्याचशा फॅसिलिटी आहे. आणि हे हॉटेलचं मी सजेशन देऊ शकतो तुम्हाला. तर त्याची एक छोटीशी रूम टूर किंवा छोटंसं बोलतात ना ओव्हरऑल व्ह्यू कसा आहे या हॉटेलचा काय, ते मी उद्या तुम्हाला सकाळी देईन. आता कसं थोडंसं राईडमुळे थकलो आहे. राईडमध्ये काय एवढा जास्त त्रास झाला नाही, फक्त जे मला आधी जी जखम होती ती ओली असल्या कारणामुळे मला जरा जीन्समध्ये त्रास झाला आणि खूप पेन होत होतं. पण आता काय नाही, त्यासाठी मी प्रिकॉशन घेतलेलं आहे आणि उद्यासाठी पण तशी आपली तयारी आपण करून ठेवणार आहे. त्यामुळे उद्या काय राईडमध्ये त्रास होणार नाही. आज पहिला दिवस होता म्हणून त्रास झाला. बाकी बऱ्यापैकी मस्त चाललं आहे, स्मूथ चाललं आहे. बाकी आपण मग उद्या बोलू, ठीक आहे. आता जरा डोळ्यावर झोप आली आहे, पटकन आराम करायचा आणि उद्या मस्त फ्रेश मोडमध्ये पुढच्या प्रवासाला सुरुवात करायची. तर आता आपण भेटूया डायरेक्ट उद्या सकाळी.